मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा 52 वर्ष झाले तरी आजही भक्कम स्थितीत. मिरजेतील मंगळवार पेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 52 वर्ष भक्कम स्थितीत उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा पूर्णपणे लोकवर्गणीतून उभा करण्यात आलाय. दिनांक 15 मे 1972 रोजी उद्घाटन करण्यात आले होते. मिरजेतील शिल्पकार दादा ओतारी यांनी ब्रान्स धातूपासून पुतळा तयार केला होता. हा पुतळा 1900 किलो वजनाचा आहे. त्यावेळी 59,000 रुपये खर्च आला होता. पुतळा तयार करताना मिरजेतील सर्वसामान्य नागरिकांनी हातभार लावला. परिस्थिती नसताना छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ समितीच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी कष्टातून पुतळा उभा केला. भाई ताराचंद शहा यांनी प्रेरणा दिली. शिवतीर्थ समितीचे तत्कालीन पदाधिकारी नारायण बोंगाळे, विश्वनाथ भिसे, विठ्ठलराव माळवदे, वसंत गवंडी, दत्तात्रय रानभरे यांनी पुतळा उभा करण्यासाठी परिश्रम घेतले होते. एक सुंदर स्मारक गेली 52 वर्ष भक्कमपणे उभी आहे. नुसतं उभं केलं नाही तर कैलासवासी शिवभक्त पांडुरंग अवसरे यांनी नित्यपूजा सुरू केली. आज सुद्धा त्यांच्या पश्चात ही पूजा गेली 52 वर्ष सुरू आहे. शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष सुधीर अवसरे आणि त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून नित्यपूजेचं काम सुरू आहे.
मिरज शहरातील आज या शिवतीर्थद्वार या ठिकाणी उभा मी. 1972 साली शिल्पकार दादा उतारणे यांनी बनवलेला पुतळा गेल्या 53 वर्षापासून सुव्यवस्थित आहे. तर या ठिकाणी पुतळा उभारल्यानंतर तो नुसता पुतळा उभा राहते, त्याची देखभाल, त्याची नित्यपूजा करण्याचं काम शिवभक्त पांडुरंग अवसरे यांच्या माध्यमातून सुरू होती. 1992 सालापर्यंत, 92 हात असं करत होते. त्यानंतर परत पुढं नंतर ती आदरणीय भिडे गुरुजी यांच्या माध्यमातून नित्यपूजेसाठी काही मिरजेतली तरुण मंडळं या पूजेच्या कामी लावली. ती व्यवस्था, इथे पूजेची व्यवस्था लावली. मी एवढं सांगू इच्छितो, गेल्या लोकवर्गणीतून झालेल्या या मिरजेच्या स्मारकाला आज 53 वर्षानंतर सुद्धा ऊन, वारा, पाऊस सगळ्या परिस्थितीत भक्कम स्थितीत उभा आहे. पण मालवणमध्ये जो पुतळा उभा केला तो 7 महिन्यात पुतळा कोसळला गेला. ते कुठल्या निकषावर पुतळा त्या दिलं गेलं होतं, संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढे या ठिकाणी शिवतीर्थ समितीच्या वतीनं निवेदन करतो.